हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आज आपण saravsanch सहा पॉईंट दोन करणार आहोत. याच्यातला पहिला प्रश्न आहे, एका वर्तुळाची त्रिज्या दहा सेमी आहे. प्रश्न मी लिहून घेतला, ठीक आहे. <clears throat> एका वर्तुळाची त्रिज्या दहा सेमी आहे, त्या वर्तुळात प्रत्येकी सोळा सेमी लांबीच्या दोन जीवा आहेत, तर त्या जीवा वर्तुळ केंद्रापासून किती अंतरावर राहतील असतील हे आपल्याला विचारलं. तर आपण सहा पॉईंट एक जे सराव संच केला हा पण सराव संच त्याच पद्धतीचा आहे, ठीक आहे. तर आपण एक वर्तुळ काढू, तर आपण इथं एक छोटा थोडा मोठा वर्तुळ काढू. वर्तुळ काय एक्झॅक्टली येणार नाही, पण आपल्याला समजण्यासाठी ठीक आहे. तर दोन जीवा काढायच्यात, दोन <clears throat> दोन जीवा काढल्या, ठीक आहे. हे जीवा दोन जीवा काढल्या, ह्या दोन्ही जीवाची लांबी आहे इथं पण, ही पण सोळा आहे आणि ही पण सोळा आहे, ठीक आहे. एक्झॅक्टली बरोबर नाही आली असेल, फक्त समजून घेण्यासाठी आपल्याला. अं, <clears throat> याची त्रिज्या आहे दहा सेंटीमीटर, ठीक आहे. याच्या आधी आपण जे प्रॅक्टिस सेट केलं होता एक्झॅक्टली त्याच टाईपचा आहे. अं, हे इकडच्या साईडला केलं तरी चालेल, ठीक आहे. हे दहा सेंटीमीटर, ठीक आहे, हे दहा सेंटीमीटर आणि हे वर्तुळ वर्तुळ केंद्रापासून हे जीवेची लांबी विचारली, इथं पण वर्तुळ केंद्रापासून जीवेची लांबी, ही लांबी विचारली, ठीक आहे, ही इकडची, ठीक आहे. <clears throat> इथं आता नावं काय नाही दिली, इथं मी ओ नाव देतो, इथं ए बी, इथं सी आणि डी नाव देतो, आणि आपण इथं एम देतो आणि आपण इथे देऊ एन नाव, ठीक आहे. <clears throat> पहा हे सोळा आहे तर इथलचं हे अंतर किती देणार, हे इथून एवढं येणार आठ, हे इथून ही त्रिज्या कितीची आहे, त्रिज्या दहाची, आहे की नाही. पायथागोरस प्रमेयानुसार पहा काटकोन त्रिकोण आहे, मग आपल्याला हे वर्तुळ केंद्रापासून जीवेचं अंतर निघतं. मग हे सोळा आहे तर इथं पण सोळा आहे, हे पण आठ निघत, हे दहा आहे आठ आहे, मग हे वर्तुळ केंद्रापासून जीवेचं अंतर इथलचं जेवढं असेल अंतर तिथल इथलचं पण तेवढंच अंतर राहणार, <clears throat> ठीक आहे. समजून घेतलं. मग आपण फक्त एकाच याचं काढलं तर दुसऱ्या याचं ऑटोमॅटिकली आपल्याला उत्तर भेटून जाईल, दुसऱ्या याची काढायची काहीही गरज नाही. तर फक्त आपल्याला इथे काय लिहायचं आहे, सगळ्या गोष्टी लिहायच्या आहेत. उत्तर समजा समजा लिहावं लागेल, कारण आपल्याला इथं काही कोणा कोणतेही नाव नाही दिले, त्याच्यामुळे समजा असं लिहावं लागते. ओ केंद्र असलेल्या वर्तुळात जीवा ए बी व सी डी आहे. <clears throat> ओ केंद्र असलेल्या याच्यात जीवा ए बी आणि सी डी आहे. <clears throat> त्याच्यानंतर आपल्याला सांगायचं की हे आहेत म्हणण्यापेक्षा आपण जीवा प्रत्येकी सोळा सेमी आहे किंवा एकरूप आहेत असं म्हणू शकतो, ठीक आहे.
आता आपण लिहू जीवा रेख ओ एम रेख ओ एम पर लंब दुभाजक जीवा ए बी, ठीक आहे नाही. आणि रेख ओ एन ओ एन लंब दुभाजक जीवा सी डी. ठीक आहे. हे झाल्याच्या नंतर आता आपण इथून एवढाच हाच प्रकार पाहणार आहोत, इथलचाच पाहणार आहोत, याच्यातलाच उत्तर काढायचं. हे दाखवावं लागते आपल्याला, कारण हे लंब दुभाजक आहे म्हणून आपण दाखवून दिलं. आता लंब दुभाजक आहे ते हे नव्वदचं झालेलं आहे, पण त्याच्या आधी आपल्याला लंब दुभाजक असल्यावर आपण काय लिहितो, <clears throat> वर्तुळ केंद्रातून केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेला दुभागतो दुभागतो असं आपल्याला लिहायचं. वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेला दुभागतो. आता आपल्याला माहित आहे की ए बी जर सोळा असेल तर मग हे हे काय असणार, हा दुभागला गेला, हा इथलचा आठ होणार, इथलचा आठ, आहे की नाही, दुभागल्या गेल्यामुळे. पण आपल्याला दाखवायचं राहतो एम बी इक्वल्स टू एक छेद दोन ए बी, म्हणजेच आपल्याला काय लिहावं लागेल, <clears throat> M बी बरोबर एक छेद दोन आणि हे सोळा आहे, हे सोळा आहे. आपल्याला उत्तर किती आलं, उत्तर आठ सेंटीमीटर आलं. कशाचं आलं, एम बीचं उत्तर आठ सेंटीमीटर आलं. आता आपण ह्या त्रिकोण ओ एम बी मध्ये पाहिलं, पहा हे सगळं सहा पॉईंट एक सारखंच आहे. तुम्ही सहा पॉईंट एक प्रॅक्टिस सेट केला असेल तर हे सगळं सोपं जाणार आहे. <clears throat> त्रिकोण ओ एम बी मध्ये कोन एम बरोबर नव्वद डिग्री आहे. ठीक आहे, हा नव्वद डिग्री आहे पायथागोरस प्रमेयानुसार, पायथागोरस प्रमेयानुसार पायथागोरस प्रमेयानुसार काय होणार, ओ बीचा वर्ग ओ बीचा वर्ग बरोबर ओ एमचा वर्ग आणि एम बीचा वर्ग, ओ एमचा वर्ग प्लस एम बीचा वर्ग. आता हे दहा आहे तर आपण इथं दहा लिहायचं, दहाचा वर्ग बरोबर हे दिलेलं नाही आपल्याला, याच्यातलं अंतर आपल्याला काढायचं आहे आणि हे आठ आहे. ओ एमचा वर्ग बरोबर आठचा वर्ग, <clears throat> दहाचा वर्ग होते शंभर, ओ एमचा वर्ग प्लस आठचा वर्ग होते चौसष्ट. आता हे प्लसचे चौसष्ट इकडं मायनसमध्ये जातील, ओ एमचा वर्ग. मायनस केलं तर आपलं उत्तर इथे चौ छत्तीस ओ एमचा वर्ग. आता आपण हे वर्गमूळ जर घेतले इथं वर्गमुळे घेऊन वर्गमूळ घेतले, छत्तीस कशाचा वर्ग आहे, छत्तीस सहाचा वर्ग आहे. याचा डोक्यावर हा वर याचा वर्गमूळ ओ एम बरोबर मग याचं काय येणार सहा. आता आपण <clears throat> त्याचप्रमाणे लिहायचं. पहा हे जर सहा आलं, इथं आठ आहे, इथं आठ आहे, हे दहा आहे, हे दहा आहे, तर हे पण किती येणार आठच येणार. म्हणून त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे ओ एन बरोबर पण काय येणार आपल्याला, ओ एन बरोबर पण सहा येणार. ठीक आहे, मग आपल्याला उत्तर लिहायचं. <clears throat> काय विचारलं आपल्याला, त्या जीवा वर्तुळ केंद्रापासून किती अंतरावर असतील, तर जीवा त्या दोन जीवा लिहा, त्या तर त्या दोन जीवा वर्तुळ केंद्रापासून सहा सेमी अंतरावर असतील. असं आपल्याला शेवटी एक वाक्य लिहायचं आणि उत्तर कंप्लीट करायचं. ठीक आहे, पहिला प्रश्न झाला, तीनच प्रश्न आहे. दुसरा प्रश्न, पुढचा प्रश्न आहे, एका वर्तुळात दोन समान लांबीच्या जीवा आहेत, दोन्ही जीवा समान लांबीच्या आहेत, म्हणजे आपल्याला एकच वेळेस उत्तर काढावं लागेल. वर्तुळ केंद्रापासून त्या पाच सेमी अंतरावर असून, म्हणजे <clears throat> दोन जीवा काढूत आपण, वर्तुळ केंद्रापासून यांचं जे अंतर आहे हे अंतर दिलेलं आहे, ह्या सेंटरपासून याचं अंतर दिलेलं आहे, हे पाच सेमी अंतरावर असून वर्तुळाची त्रिज्या तेरा सेमी आहे, तर जीवांची लांबी काढायची, ह्या जीवांची लांबी काढायची आपल्याला. हे जे दिलेले आहे हे तेरा दिलेलं आहे. पहा याचा जे उत्तर येईल ते याचं पण येईल. एक्झॅक्टली वरी काढायची गरज नाही, तुम्ही असं पण जीवा काढू शकता. ठीक आहे, पण <clears throat> थोडं आपल्याला समजायला सोपं जाते, त्यामुळं <clears throat> हे तेरा आहे, हे पाच आहे. बघा एक्झॅक्टली आपण हे उत्तर जसं करणार आहे ना याचं उत्तर पण तसंच येणार आहे, म्हणून आपल्याला पूर्ण लिहायची गरज नाही. ठीक आहे, फक्त आपल्याला त्याचप्रमाणे लिहायचं आणि मग ही जीवाची लांबी आपण आपल्याला दाखवायची. तर आपण याला नाव देऊ इथं, कारण नावं नाही दिल्यामुळं याला ओ नाव देऊ, त्याला ए बी, इथं एम नाव देऊ, याला सी डी आणि इथं एन नाव देऊ. ठीक आहे, म्हणजे आपले नेहमीचे नाव आहे. हे पाच सेंटीमीटर आहे.
त्रिकोण ओ एम बी मध्ये आपल्याला पायथागोरस घ्यायचा आहे. ही बाजू निघेल, ही ही ह्या बाजूची लांबी निघेल, ह्या बाजूची जेवढी लांबी येईल त्याच्या डबल ह्या बाजूची लांबी राहील, ते आपण नंतर पाहू. आता आपण इथं उत्तर करू. समजा ओ केंद्र असलेल्या वर्तुळाच्या जीवा ए बी व सी डी आहेत. ए बी आणि सी डी ह्या काय आहेत, जीवा आहेत. सी डी ह्या एकरूप जीवा आल्या, ह्या काय आहेत, समान जीवा आहेत, ह्या समान लांबीच्या जीवा आहेत. त्यांनी जसं दिलं आपण तसंच लिह लिह लिहित आहे. ठीक आहे. ओ केंद्र आहे आणि ओ एम परपेंडिक्युलर रेख ओ एम लंब रेख जीवा ए बी आणि रेख ओ एन ओ एन लंब रेख लंब रेख सी डी. हे आपण लिहून ठेवतो, आपल्याला नंतर याची गरज पडणार आहे. आता आपण ह्या आकृतीत दाखवल्याप्रमाणे त्रिकोण ए एम बी मध्ये आकृतीत दाखवल्याप्रमाणे प्रमाणे त्रिकोण ओ एम बी मध्ये ओ एम बी मध्ये अँगल एम जो आहे तो नव्वदचा आहे, नव्वद डिग्रीचा, नव नव्वद अंशाचा. म्हणून इथे पायथागोरस प्रमेयानुसार पायथागोरस प्रमेयानुसार पायथागोरस प्रमेयानुसार काय येणार, ओ बीचा वर्ग म्हणजे ह्या ओ बीचा वर्ग बरोबर ओ एम चा वर्ग आणि एम बीचा वर्ग, ओ एम चा वर्ग प्लस एम बीचा वर्ग. ठीक आहे. म्हणजे ओ एम आपण आता ह्या ज्या सूत्रामध्ये किमती ठेवू, ओ एम आहे तेरा, हे पाच आहे, आपल्याला एम बी काढायचं आहे. तेराचा वर्ग बरोबर ओ एम बरोबर पाचचा वर्ग बरोबर एम बीचा वर्ग आपल्याला माहिती नाही, ते काढायचं आहे. तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर येते, पाचचा वर्ग पंचवीस येते, एम बीचा वर्ग आपल्याला माहिती नाही, काढूत आपण. आता पंचवीस इकडे जाऊन मायनस होतील, वजाबाकी होतील, एम बीचा वर्ग. वजाबाकी केलं तर आपलं उत्तर येते एकशे चौवेचाळीस एम बीचा वर्ग. आता पहा याचं वर्गमूळ घ्यायचं, वर्ग वर्गमूळ घेऊन एकशे चौवेचाळीस कशाचा वर्ग आहे, एकशे चौवेचाळीस बाराचा वर्ग आहे. मग एम बी बरोबर आला आपलं, एम बी बरोबर बारा आलं, म्हणून हे एम बी बरोबर बारा आलं. आणि आपल्याला माहित आहे वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब हा जीवेला दुभागतो. ठीक आहे, वर्तुळ इथे लिहूता, वर्तुळ आपल्याला हे भेटलं, हे किती भेटलं बारा भेटलं, तर हे किती हे राहणार चोवीस. वर्तुळ केंद्रातून केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेला दुभागतो. ठीक आहे, जीवेला दुभागतो. <clears throat> म्हणून ए बी बरोबर किंवा एम बी बरोबर एम बी बरोबर एकशे दोन ए बी. आता एम बी माहिती आहे आपल्याला, एम बी किती आलं बारा आलेला आहे, बारा आलेला आहे, एकशे दोन ए बी. हे गुण इकडे भागाकाराचे इकडे गुणाकाराला जाते, हे झाले चोवीस. म्हणजे जीवा ए बी कितीची आली, जीवा ए बी आली आपल्याला चोवीसची. तसंच जीवा त्याचप्रमाणे जीवा सी डी पण आपली काय येणार चोवीस. ठीक आहे, म्हणून आपल्याला हे उत्तर लिहायचं असून वर्तुळाच्या त्रिज्या आहेत तर त्या जीवांची लांबी काढा. तर जीवांची लांबी प्रत्येकी चोवीस सेमी असेल असं आपल्याला लिहायचं. ठीक आहे, आपण सेकंद दुसरा प्रश्न पाहिला, तिसरा प्रश्न पाहू लगेच. पुढचा प्रश्न आहे, केंद्र सी असलेल्या वर्तुळात रेख पी एम आणि रेख पी एन ह्या एकरूप जीवा आहेत, तर किरण पी सी हा कोन पी एन पी एम चा दुभाजक आहे, आपल्याला हे सिद्ध करायचं आहे. पहा हे आपल्याला कोन दाखवायचं आहे, म्हणजे आपल्याला जे <clears throat> दोन मी सांगतो कसं करायचं आहे. पहा ह्या इकडून असा जीवा नाही घ्यायच्या, जीवा आपल्याला जोडूनच घ्यायच्यात अशा. ठीक आहे, कारण <clears throat> कारण मग इथं कोन तयार होईल. ठीक आहे, इथं कोन तयार होईल. ठीक आहे, हा हा कोन तयार करायचा आहे आपल्याला. कोन कोणता करायचा, N P M, N P N असा कोन तयार करायचा. आणि पी सी, सी हा केंद्र आहे, ठीक आहे. आणि हा म्हणजे हे जी बाजू आहे, ठीक आहे, ठीक आहे, थोडं मोठं घेतलेलं आहे मी, थोडं इथून घ्या, सी केंद्र असलेलं, ठीक आहे, इथून घ्या आणि <clears throat> त्या लंब टाकायचे त्याच्यावर, ठीक आहे. हे नव्वदचा तयार होतो. <clears throat> पहा, तर आपल्याला काय सांगायचं इथे, हे इकडचं दाखवा असं, तर हा एन पी सॉरी काय एन पी एम, हा एम, ठीक आहे. कोण सी पी हे जे सी पी हे रेषा किरण, ठीक आहे, ही पुढं अशी जाते, ठीक आहे. सी पी किरण सी पी आता किरण द्यायला नाही पाहिजे होता ॲक्च्युली, रेख द्यायला पाहिजे. रेख सी पी ही कोण एन पी एन ची दुभाजक आहे आपल्याला दाखवायची, म्हणजे हे हे आणि हा कोण एकरूप दाखवायचे आपल्याला, ठीक आहे. तो तो आपण कसा काय दाखवू शकतो, हे दोन्ही त्रिकोण जे आहेत हे दोन्ही त्रिकोण एकसारखे आहेत आपल्याला असं दाखवायचं आहे, हे दोन त्रिकोण, ठीक आहे. इथं पहा, ठीक आहे, हे हे एक सारखी बाजू हे नव्वदचा आहे, ठीक आहे, आणि ही बाजू पण समान असते कारण दोन समान जीव आहे, तर त्याच्यात ज्या दोन समान जीवा असल्यावर त्याच्यातलं जे अंतर आहे, ठीक आहे, त्याच्यातलं अंतर आहे हे जे असते जे समान असते, ठीक आहे. तर ते दाखवायचं म्हणजे हे ही बाजू समान दाखवायची, ही ही सामायिक बाजू आहे, हे नव्वदचं दाखवायचं आणि आपल्याला बाकीच्या गोष्टी हे दोन त्रिकोण एकसारखे दाखवलं की हे दोन त्रिकोणाच्या संगत बा कोन दाखवू शकतो आणि मग आपण म्हणू शकतो की सी पीचा दुभाजक एन पी एम आहे असं दाखवू शकतो. तर चला आपण उत्तराला सुरुवात करू. <clears throat> उत्तर उत्तर डायरेक्टच लिहतो आपण. रेख सी पी लंब जीवा, बघा सी पी इथे इथे आपल्याला नाव द्यावं लागेल, इथं नाव ए आणि बी देऊ. रेख सी ए लंब जीवा एन पी असं देऊ आणि रेख सी बी लंब जीवा लंब जीवा एम पी, ठीक आहे, हे आपण दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला सिद्ध करायचं काय आहे आपल्याला माहीतच आहे. सिद्ध करायचं आहे आपल्याला <clears throat> हे कोण, हे पक्षमध्ये लिहा, हे साध्य साध्य काय करायचं आपल्याला, रेख सी पी हा कोन N P M N P M चा दुभाजक आहे, चा दुभाजक आहे. सिद्धता ही रचना आहे ॲक्च्युली, पक्ष पण नसून, चला पण आपल्याला पक्ष लिहायचा होता, चला ठीक आहे. जीवा जीवा एन पी एकरूप आहे जीवा पी एम, ठीक आहे. हे आपल्याला दिलेलं आहे वर्तुळ केंद्रातून. त्याच्यानंतर आपण लिहायचं आहे वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेला दुभागतो, जीवेला दुभागतो. ह्या दोन्ही लाईनी एकसारख्या आहेत, मग ह्या हे जे दुभागलेलं आहे हे पण एकसारखे होतील, ठीक आहे. म्हणून ए पी बरोबर पी बी असं आपण लिहू शकतो, रेख ए पी आणि पी बी. आता आपण हे झालं, याला नंबर एक देऊन टाकूत आपण, याला नंबर एक देऊ. आता ह्या त्रिकोणामध्ये पहा, त्रिकोण ए सी बी व त्रिकोण ए सी पी आहे, ए सी पी व त्रिकोण सी बी पी व B C P, A C P आणि बी सी पी मध्ये जर आपण पाहिलं तर आपण आताच दाखवलं की ही एकसारखी बाजू आहे, ठीक आहे. ए पी आणि पी बी, ए पी इथं हा ए पी आणि हे बी पी हे एकसारखे आहे, ठीक आहे. एक वरून एक वरून त्याच्यानंतर ही सी पी बरोबर सी पी, दोघांची बाजू एकसारखीच आहे, सी पी बरोबर सी पी, ठीक आहे. याला काही द्यायचं नाही, सामायिक बाजू, सामायिक दोघांची एकच आहे ना, सामायिक, ठीक आहे. आणि हा कोन अँगल ए सी पी हा अँगल नव्वदचा आणि हा angle sorry A C A P, C A P लिहा, C A P, C A P इथं इथं नव्वदचा तयार होतो, हा इथं नव्वदचा तयार होतो. C A C A P बरोबर angle C B P, C B P हे कशामुळे आहे, कारण प्रत्येकी प्रत्येकी नव्वद अंशाचा आहे, ठीक आहे. म्हणून कोणतं झालं, कर्णभुजा पण लिहू शकतो, कारण हे नव्वद अंशाचं आहे, काटकोन आहे, त्याच्यामुळे कर्णभुजा प्रमेयानुसार असं पण लिहू शकतो आपण. कर्णभुजा कसोटीनुसार समरूपतेच्या लिहायचं तर लिहा समरूपतेच्या त्रिकोण A C P similar triangle B C P, हे दोन्ही एकसारखे झालेले आहेत. मग आपण काय दाखवू शकतो, अँगल ए पी सी बरोबर अँगल सी पी बी असे दाखवू शकतो. ठीक आहे, म्हणून अँगल ए सी पी एकरूप angle C P B. Okay, एकरूप त्रिकोणाचे समरूप त्रिकोणाचे संगत कोन येते, बाकीचे उरलेले कोन पण संगत कोन पण एकसारखे राहतात. हे आठवीला आपल्याला डिटेलमध्ये झालेलं आहे, नववीला पण प्रथम सत्रामध्ये झालेलं आहे. आता हे हे दोन्ही कोन एकसारखे असले म्हणजे हे जे आहे आपल्याला सी बी ही रेषा किर एन पी एमचा दुभाजक आहे असं म्हणू शकतो. म्हणून हे दुभाजक झालं ना एकसारखं झालं म्हणजे आपल्याला लिहायचं तर लिहा तुम्ही अजून एक ए सी पी बरोबर अँगल सी पी बी. ठीक आहे, बरोबरचं चिन्ह दाखवलं म्हणून आपल्याला काय साध्य करायचं तर म्हणून किरण पी सी हा किरण पी सी हा कोन एन पी एम चा दुभाजक आहे. आता पहा, हे साध्य करायचं सिद्धता अशाच असतात, थोड्याशा किचकट असतात, थोड्याशा अवघड असतात, पण तुम्ही याची प्रॅक्टिस करा, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, म्हणजे काय होणार तुम्हाला सगळं सोपं जाणार. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.